आज आपण आलेलो आहोत कुरगाव, तालुका जिल्हा पालघर या ठिकाणी. आपण बघू शकता की उमेद अभियानाच्या माध्यमातून सौ समिधा सावे यांनी आशीर्वाद महिला स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून स्वतःचा असा स्वाद महिला गृह उद्योग या ठिकाणी सुरू केलेला आहे. या महिला गृह उद्योगाच्या माध्यमातून ते विविध प्रकारचे बावीस प्रकारचे उत्पादन बनवतात, ज्यामध्ये चकली, शेव, चिवडा, विविध प्रकारचे लोणचे अशा पदार्थांचा समावेश आहे. आणि हे पदार्थ पूर्णतः अ, सेंद्रिय पद्धतीने बनवले जातात, ज्यामध्ये कसल्याही प्रकारचे रासायनिक प्रक्रिया वापरली जात नाही. आणि उमेद अभियानाच्या माध्यमातून उभा राहिलेला हा व्यवसाय खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील महिला उद्योजकांचा एक नवा अध्याय म्हणून या ठिकाणी समोर येतोय. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून सौ समिधाताई सावे या मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल करत असून आज ग्रामीण भागातील ही महिला खऱ्या अर्थाने एक यशस्वी उद्योजिका म्हणून नावरूपास येत आहे आणि याचं पूर्ण श्रेय जाते ते म्हणजे आपल्या उमेद अभियानाला. चला जाणून घेऊया ताईच्या व्यवसायाबद्दल अधिक प्रमाणावर.
या, नमस्कार.
नमस्कार.
या.
अ, आपण बघू शकतो की या ठिकाणी व्यवसायाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टींची परिपूर्ण काळजी या ताईंनी घेतलेली आहे.
बस. चा चांगलं.
आपण बघू शकता की त्यांच्या हातामध्ये ग्लोव्ज आहेत, कॅप्स आहेत, म्हणजे स्वच्छतेसोबत गुणवत्ता आणि चव या दोन्ही गोष्टीचा सुंदर संगम आपल्याला या व्यवसायामध्ये पाहायला भेटतो. अ, विविध प्रकारच्या असलेल्या या मशिनरीज आहेत, या मशिनरीज आपण इकडे पाहू शकतो. अ, त्यासोबतच या ठिकाणी अ, शंकरपाळे बनवण्याची मशीन सुद्धा आहे, अ, म- पिठाला बारीक करण्याची मशीन सुद्धा आहे.
चकली.
आणि आपण बघू शकता की आता या ठिकाणी मन लावून अगदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत आहेत. सोबतच एकदम प्युअर असं रिफाईन ऑइलमध्ये त्यांचे प्रोडक्ट बनवले जातात. कसल्याही प्रकारची तेलामध्ये भेसळ केली जात नाही आणि शुद्ध असं तेल या ठिकाणी वापरलं जातं. डबल रिफाईन तेल वापरून या ठिकाणी आपल्या कस्टमरांची, आपल्या ग्राहकांची काळजी घेऊन त्यांच्या आरोग्याला कसल्याही प्रकारचा नुकसान पोहोचू नये, त्यांच्या आरोग्याला कसल्याही प्रकारचा धक्का पोहोचू नये याची परिपूर्ण काळजी या व्यवसायाच्या माध्यमातून सौ समिधाताई घेतात.
वाढ.
आता आपण जाणून घेऊया ज्यांनी हा मोठा डोलारा उभा केला, हा व्यवसाय उभा करण्यामध्ये ज्यांचं सिंहाचं स्थान आहे आणि ज्यांनी आपल्यासोबतच ग्रामीण भागातील अनेक महिला उद्योजकांना स्वतःच्या पायावर उभा टाकून स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन दिलं, अशा उमेद अभियानाच्या कर्तृत्ववान महिला सौ समिधाताई यांच्या यांच्याकडून आपण त्यांच्या व्यवसायाबद्दल अधिक जाणून घेऊया. नमस्कार ताई, umed live या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आपण एकंदरीत या व्यवसायामध्ये किती प्रकारचे उत्पादन बनवता?
जवळजवळ पंचवीस ते तीस प्रकारचे पदार्थ आपण बनवतो. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून चकली बनवतो आहे आणि वेगवेगळ्या चिवडे आहेत. आता आपण बघतो इथे मकाचा चिवडा बनवण्याची तयारी चालू आहे. ते आता ह्या ताई म्हणजे इथे फ्राय करणार आहेत. त्याच्यासाठी सर्व त्यांनी मसाले आणि जे काही जिन्नस लागतात त्याची तयारी केलेली आहे. हे अशाच प्रकारचे अजूनही चार पाच प्रकारचे चिवडे आपण बनवतो. अजूनही वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे बनवतो. त्याच्यामध्ये आंबे हळदचं लोणचं, मेथीचे म्हणजे मेथीला मोड आलेल्या मेथीचं लोणचं, असं आंब्याचं लोणचं, लिंबूचं लोणचं, वेग वेगवेगळ्या प्रकारची लोणची वगैरे बनवतो. अजूनही म्हणजे नॉनव्हेजमध्ये पण सुके मासे त्याचं पण लोणचं बनवून ते पण विक्रीला ठेवतो आहे आपण.
अ, तर आता आपण जाणून घेऊ की नेमकं ताईंकडे किती प्रकारचे उत्पादन आहेत आणि त्याची गुणवत्ता आणि त्याची वैशिष्ट्य असं काय. तर ताई, आपण आपल्या उमेद लाईव्हच्या सगळ्या वाचकांना, सगळ्या प्रेक्षकांना सांगा की नेमकं तुमच्याकडे कसल्या प्रकारचे उत्पादन आहे आणि त्याचे काय वैशिष्ट्य आहे.
आम्ही मुख्य सर्व खा वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवतो. जसं काही च हे आहे शंकरपाळी आहे, हे लसूणचं चिवडा आहे, त्यानंतर हे चकली आहे. चकली ही आमची खासियत आहे की म्हणजे खूप छान क्रिस्पी आणि कुरकुरीत आहे की लोकांना अतिशय आवडते त्याची टेस्ट. त्यानंतर खास करून मकाचा चिवडा आहे, हा आपल्याकडे डाएट चिवडा आहे. हा हा सुद्धा ह्या चिवड्याला सुद्धा खूप मागणी आहे मार्केटमध्ये. त्यानंतर आणखीनही बघाल तर वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत. हे आंबे हळदीचं लोणचं आहे की हे लोणचं म्हणजे अतिशय आंबे हळदी अतिशय औषधी आहे आणि आपल्या शा म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगली असते खा आणि हिचं म्हणजे आपल्याला फक्त ती थंडीच्या दिवसांमध्ये अवेलेबल असते. मग आपण ह्याचं लोणचं बनवून ठेवतो आणि की जे वर्षभर आपल्याला अवेलेबल होतं म्हणजे आपल्याकडे. हे त्यानंतर मेथीचं म्हणजे मोड आलेल्या मेथीच्या दाण्यांचं हे लोणचं आहे. हे आंब्याचं लोणचं आहे. नंतर हे अजून एक मिरचीचं लोणचं आहे. हे मिरची म्हणजे मोठे मिरचीचं लोणचं आहे. ह्याची पण टेस्ट सर्व लोकांना जा खूप आवडते आणि ह्याची आमची एक म्हणजे बनवण्याची पद्धती आणि त्याच्यातले आम्ही म्हणजे वापरलेले इन्ग्रेडियंट्स वगैरे हे सर्व लोकांना खूप आवडतात आणि त्याच्यामुळे म्हणजे ह्याच्यासाठी खूप जास्त मागणी आहे आमच्याकडे. तसेच नॉनव्हेजमध्ये म्हणजे सुक्या माशांचं लोणचं आम्ही तयार करतो. हे म्हणजे सुके बोंबील आणि छोटी कोलंबी वगैरे ह्यांचं लोणचं तयार करतो. ह्यालासुद्धा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स मिळतो आणि लोकांना खूप आवडतं. त्याच्यानंतर आज आमच्याकडे मक्याचा चिवडा बनवण्याचं काम चालू आहे. ह्या ताई मक्याचा चिवडा बनवत आहेत.
बोला बोला.
हा आता ह्या रिफाईंड तेलामध्ये हा चिवडा तळला जातो आणि त्याच्यामध्ये आता त्या ताई आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले त्या वापरतात आणि त्याच्या चिवड्यामध्ये टा वापरण्यासाठी आपल्याला इथे कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरं ह्या सर्व जिन्नस त्यांनी तळून घेतलेले आहेत. इथे खाली टाक.
म्हणजे तुम्ही जे हे मका वगैरे वापरता, हा मक्याचा अ, कच्चा माल तुम्ही कुठून खरेदी करता?
आम्ही आता तरी इकडच्याच मार्केटमधून खरेदी करतो, कारण मोठ्या मार्केटमधून म्हणजे होलसेल मार्केटमधून खरेदी करण्यासाठी म्हणजे परवडत नाही की म्हणजे मोठ्या मार्क मोठी क्वांटिटी घ्यावी लागते, नाहीतर मग ते म्हणजे ट्रान्सपोर्टेशन आणि ह्याच्यामध्ये जास्त खर्च होतो. त्यापेक्षा आम्हाला तो लोकल मार्केटमधून खरेदी करणं जास्त सोयीस्कर पडतं.
नाही, मार्केटमध्ये अनेक उत्पादन आहेत, अ, वेगवेगळ्या क्वालिटीचे उत्पादन आहेत. मग तुमच्या उत्पादनामध्ये असं काय वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे की लोकांनी तुमची उत्पादनं खरेदी केले पाहिजे?
पहिली गोष्ट तर क्वालिटी क्वालिटी आणि जी टेस्ट, म्हणजे आज मी खात्रीने सांगू शकते की जो चिवडा आम्ही पाच वर्षापूर्वी ज्या चवीचा बनवला होता त्याच चवीचा तुम्हाला आताही मिळेल. ते चिवडाच नाही तर चकली, लोणची ह्याचं प्रमाण आम्ही असं अंदाजाने करत नाही. ते प्रत्येक वस्तू ही वजन काट्यावर व वजन केली जाते त्याच्यामध्ये टाकण्यासाठीची, आणि त्या वजन काट्यावरती म्हणजे वजन केल्यानंतरच ते पदार्थ आम्ही त्या लोणच्यामध्ये किंवा चकलीमध्ये, चिवड्यामध्ये वापरतो की जे जेणेकरून जी चव ती एकच राहिली पाहिजे. आणि आम्ही म्हणजे ज सर्व प्रकारचे सो हे काळजी घेतो, स्वच्छता, सगळे प म्हणजे निवडणं, टिपणं, स साफ करून घेणं प्रत्येक पदार्थ आणि त्याच्यानंतर तो वापरणं, ह्या गोष्टी सर्व आम्ही म्हणजे त्याची काळजी घेतो. आणि त्याच्यामुळे क्वालिटी चांगली, चांगला दर्जा आणि चव म्हणजे नियमित एकच चव, ह्याच्यामुळे खास करून ग्राहक आमच्याकडे येतात आणि रिपीटेड येतात.
मग आ मग आता तुम्ही जे तेल वगैरे वापरता, या तेलाचा काही लोकांना परिणाम होतो का?
तसं म्हणजे आता सध्याच्या जमाना हा हेल्थ कॉन्शियस आहे आणि हेल्थ कॉन्शियसमध्ये म्हणजे तेलाचे पदार्थ आले तर थोडंसं म्हणजे त्याच्यामध्ये हे तर असतंच की म्हणजे तेल म्हणजे तेलकट आहे किंवा म्हणजे हा तर गोष्टी येतातच. जो हेल्थ कॉन्शियस आहे तो खाण्यासाठी थोडा कचरतो. मग अशा वेळेला आम्ही म्हणजे लाडू वगैरेमध्ये आम्ही लाडू जे बनवतो त्याच्यामध्ये शुद्ध तेल म्हणजे शुद्ध तूप वापरतो. त्याच्यामध्ये पण मग कोणाला जर डायबिटीज किंवा असेल तर मग त्याच्यामध्ये आम्ही साखर किंवा गूळ न वापरता खजूरचा वापर करतो. म्हणजे आणि लोकांच्या म्हणजे ह्याच्याप्रमाणे मागणीनुसार कोणाला गुळामधून चव हवी असेल तर त्यांना आम्ही गुळामधून बनवून देतो, कोणाला साखरेमधून बनवून हवं असेल तर साखरेमधून देतो, किंवा कोणाला काही आजारपण वगैरे असेल तर नाचणी सत्व किंवा काही वेगवेगळ्या प्रकारची धान्य ह्यांच्यातून ह्यांच्यापासून बनवून म्हणजे पदार्थ देतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आम्ही हे सर्व पदार्थ बनवत असताना कस्टमाइजसुद्धा म्हणजे काही ग्राहक नियमित ग्राहक आहेत की ज्यांना लागत असतं की म्हणजे आम्हाला साखर नको व्हायची, मग अशा वेळेला आम्ही त्यांना गुळामधून बनवून देतो वगैरे असं असतं.
अ, या व्यवसायामध्ये तुमच्यासोबत किती महिला काम करतात?
आठ.
आठ महिला. आणि या महिला कोणत्या पार्श्वभूमीतून येतात?
सुरुवातीला तर आम्ही सर्वजणी गृहिणीच होतो, गृहिणी होतो. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा बचत गटात आलो आणि एकत्र काम करायला सुरुवात केली, ते मग काय काय उद्योग करायचा किंवा काय करायचं ह्याच्यावर थोडंसं विचारविनिमय झाल्यानंतर आम्ही खाद्यपदार्थांना खाद्यपदार्थ बनवण्याचं ठरवलं की इथे आम्ही सुरुवातीला गृहिणी होतो, आम्ही दुसऱ्यांवर डिपेंड होतो घरच्या लोकांकडे. ते आज मी म्हणजे अभिमानाने सांगू शकते की आज आम्ही स्वतः म्हणजे पदार्थ बनवत असल्यामुळे आणि स्वतः म्हणजे आमच्याच कमाई आम्ही करत असल्यामुळे आमचा घर खर्च किंवा आमचे स्वतःचे जे खर्च आहेत ते आम्ही स्वतः उचलू शकतो, की त्याच्यासाठी आम्हाला दुसऱ्यांकडे हात पसरावा लागत नाही.
अ, आता आपण उत्पादनं तर बघितले, पण हे बनतं कसं नेमकं? या मशिनरीबद्दल तुम्ही अ, काय सांगाल?
हां, जेव्हा म्हणजे आमच्या पदार्थांना मागणी वाढली, आम्ही हळूहळू म्हणजे सुरुवातीला हाताने चकली वगैरे बनवायचो आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जायचा आणि म्हणजे मागणीनुसार तेवढं बनवून व्हायचं नाही. अशा वेळेला मग आम्ही बँकेतून कर्ज घेऊन सुरुवातीला आम्ही हे पहिले चकलीचं मशीन घेतलं. हे मी चकलीचं मशीन घेतलं, त्यावेळेला मी हे मोठ्या आम्ही कढई वगैरे घेतल्या की त्याच्यामध्ये सर्व पदार्थ म्हणजे तळण्यासाठी होऊ शकतो. आणि त्या त्याच्यानंतर हळूहळू पुढे जाऊन आम्ही ही पहिली गोष्ट तर माझ्या म्हणजे माझ्या सासऱ्यांनी आम्हाला, आम्ही घरात सर्व पदार्थ बनवत होतो आणि घरात मग ते थोडंसं क जागा कमी पडायला लागली, सगळं त्रास होत होता. अशा वेळेला मग माझे सासरे पुढे आले आणि त्यांनी आम्हाला जागा म्हणजे स्वतःची जागा त्यांनी दिली ही. आणि इथे आज आम्ही थोडीशी आमची स्वतःची शेड म्हणजे आमच्या इन्कममधून आमच्या आम्ही कमवलेल्या पैशातून आम्ही ही सर्व शेड उभी केली आणि त्याच्यातून मग हळूहळू मशिनरी वगैरे खरेदी केली. हे आपलं चकलीचं मशीन आहे. हे चकली म्हणजे ह्याच्यातून स्टिक बनवून येते, मग आम्ही ती रोल करतो. हे कन्व्हेअर बेल्ट आहे आणि इथे शंकरपाळीसाठी हा रोलर आहे. ह्याच्यातून शीट बाहेर आल्यानंतर इथे शंकरपाळीसाठी त्याची कट होते आणि ह्याच्यातून शंकरपाळी तयार होते. हे आहे पीठ मळण्यासाठी आणि शीट बनवण्यासाठी, म्हणजे शंकरपाळीसाठी शीट टाकावी लागते, तर ती शीट तयार म्हणजे पीठ मळल्यानंतर श शीट तयार होऊन इथून बाहेर पडते की ती शीटमधून म्हणजे इथे कन्व्हेअर बेल्टमध्ये टाकल्यानंतर ती त्याची शंकरपाळी डायरेक्ट कट होऊन होते. म्हणजे सुरुवातीला आम्हाला पाच किलो शंकरपाळी बनवण्यासाठी दोन तास जात होते की हाताने ते पीठ मळून घ्या, त्याच्यानंतर ते लाटणं, ते कटिंग करणं आणि ते फ्राय करणं ह्याच्यामध्ये खूप वेळ जात होता आज आणि ते पीठ कडक असतं, मग सर्वांचे हात दुखणं वगैरे ह्या गोष्टी होत होत्या. मग आज आज आम्ही हे पीठ मळण्यासाठी पण मशीन घेतलं आणि कटिंग करण्यासाठी पण मशीन घेतल्यामुळे ह्याच्यातून आमचा वेळ तर वाचला, शिवाय आमचं प्रोडक्शन वाढलं. म्हणजे जिकडे आम्हाला पाच किलो चकली करण्या शंकरपाळी करण्यासाठी दोन तास लागत होते, तिकडे आता आम्ही पाच किलो शंकरपाळी ही पंधरा ते वीस मिनिटामध्ये बनवू शकतो.
अ, एकंदरीत आता तुम्ही जो व्यवसाय करता हा सुरुवातीला छोट्या प्रमाणात होता, मग उमेद अभियानाच्या माध्यमातून तुम्हाला मार्केटिंग संदर्भात काय काय मदत मिळाली, काय काय गोष्टी घडल्या तुमच्या आयुष्यामध्ये?
हो. उमेदमध्ये आल्यानंतर आम्ही म्हणजे प्रॉपर मार्केटिंग, व्यवस्थित मार्केटिंग आपल्या पदार्थांचं कसं करायचं हे कळलं आणि त्याच्यामुळे नंतर एक्झिबिशन्समधून वगैरे आम्ही स्टॉल लावले आणि तिथे आम्हाला मार्केट मिळालं. तिथे ओळख झालेले ग्राहकांशी आम्ही म्हणजे त्यांच्याकडून नेहमीच्या मागणीमुळे आम्ही त्यांच्याशी म्हणजे त्याच्यामुळे आमचा ग्राहक वाढला.
अ, म्हणजे एकंदरीत उमेद अभियानाच्या अगोदरचं गृहिणी असलेलं जीवन, व्यवसाय निर्माण करण्याच्या अगोदरचं जीवन आणि आज यशस्वी उद्योजिका झाल्यानंतरचं जीवन, या दोन आयुष्यामध्ये किती मोठा फरक तुम्हाला जाणवतो?
खूप मोठा फरक झाला. म्हणजे सुरुवातीला गृहिणी होतं म्हणजे अगदीच फक्त घरातली कामं करणं, चूल आणि जे थोडक्यात म्हटलं जातं की एक स्त्री म्हणजे चूल आणि मूल, हे इथपर्यंतच आमचं आयुष्य सीमित होतं. आज जेव्हा आम्ही हा उद्योग करायला लागलो त्याच्यानंतर म्हणजे हळूहळू मार्केटिंग आणि सगळ्या गोष्टी वाढल्यानंतर आज आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलो. फक्त तेवढंच म्हणजे आर्थिकदृष्ट्या आम्ही सक्षम आहोत एवढंच नाही, तर आमचा स्वतःचा आत्मविश्वास खूप वाढला आहे, खूप पटींनी वाढला आहे. आणि तो आत्मविश्वासामधून म्हणजे आम्ही म्हणजे आज आम्ही असं सांगू शकतो की आम्हाला अजूनही आज जर शंभर किलो आज तुम्ही सांगितलं आम्हाला चिवडा बनवा तर आम्ही बनवू, थोडे कष्ट पडतील पण आम्ही ते ते बनवण्यासाठी आम्ही आज तयार आहोत, कारण आमचा आत्मविश्वास ह्या मार्केटिंगमुळे खूप वाढलेला आहे. आणि
अ, एकंदरीत या व्यवसायातून तुमची उलाढाल किती होते वर्षाकाठी आणि महिन्याची?
वर्षाला आमची बारा ते तेरा लाखांचा उलाढाल होते. कधी कमी जास्त असतं, म्हणजे आता समजा दिवाळीच्या दिव वेळेला चांगलं म्हणजे दिवाळीच्या वेळेला जास्त मागणी असते की त्या त्यावेळेला जास्त सेल होतो, किंवा एक्झिबिशन्स असतील तर त्यावेळेला सुद्धा चांगला सेल.
अ, अ, आज उमेद अभियानाच्या लाखो महिला तुम्हाला बघत आहेत लाईव्हच्या माध्यमातून, तर या लाखो उमेद अभियानाच्या ताईंना तुम्ही काय संदेश द्याल तुमच्या माध्यमातून?
ह्याच्यात पाखट कोणतंही काम केलं तरी म्हणजे कोणत्याही कामाला कमी लेखायचं नाही पहिली गोष्ट. म्हणजे अगदी झा पहिले तर झाडू घेऊन स्वच्छता करणं, ते चिवडा तयार, म्हणजे मी आता उदाहरण देते की माझ्यासमोर चिवडा आहे, चिवडा तयार करून तो पॅकिंग करणं, की ह्याच्यामध्ये जी प्रोसेसमध्ये लागणारं कोणतंही काम आहे ते करण्याची तयारी असायला पाहिजे. भले मला आज एखादं काम नसेल किंवा कमी मागणी असेल तर हरून न जाता उद्यासाठी, म्हणजे उद्याच्या ऑर्डर किंवा उद्याच्या मागणी येईल ह्या ह्याच्याने तयारीमध्ये त्या जिद्दीने काम करायचं आहे. आणि मुळात आत्मविश्वास आणि डेडिकेशन, म्हणजे कोणत्याही कामासाठीच आपलं आत्मसम म्हणजे देणं, आपला वेळ आणि हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि फक्त आज केलं, उद्या मला एक ऑर्डर आली आणि नाही केलं असं नाही न करता, म्हणजे कंटाळा न आणता जास्तीत जास्त म्हणजे कधीही सदैव तत्पर राहायला हवं आपण कामासाठी.
अ, तर आपण बघू शकतो की या होत्या अ, कुरगाव, तालुका जिल्हा पालघर येथील सौ समिधाताई सावे. अशाच पद्धतीनं उमेद अभियानाच्या असंख्य कर्तृत्ववान महिला आपल्या उमेद अभियानाच्या माध्यमातून स्वतःचे नाविन्यपूर्ण असे व्यवसाय निर्माण करत आहेत. आज आपण पालघर जिल्ह्यात आलो आहोत. आज अजून आणखीन ताईंना भेटण्यासाठी आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जात आहोत. उमेद अभियानाच्या माध्यमातून निर्माण झालेला हा होता आशीर्वाद स्वयंसहायता महिला समूहाचा स्वाद गृह उद्योग. आ- अशाच प्रकारच्या नाविन्यपूर्ण अ, उद्योगाविषयी माहिती मिळवण्यासाठी आणि उमेद अभियानाच्या वेळोवेळच्या अपडेट मिळवण्यासाठी उमेद अभियानाच्या अधिकृत यूट्यूब चॅनलला, अर्थातच उमेद अभियान Mission umed या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या गावातील, आपल्या घरातील, आपल्या अ, जिल्ह्यातील सर्वांना सांगा. त्याचसोबत उमेद अभियानाचे अधिकृत सोशल मीडिया हँडल आहेत, ज्यामध्ये इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यांनासुद्धा आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि उमेदच्या या अधिकृत वेबसाईट उमेद डॉट इनवर सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अ, माहिती मिळेल. आणि ग्रामीण भागातील दर्जेदार अस्सल उत्पादनं तुम्हाला मिळवायचे असतील तर आपलं ऑनलाईन ई कॉमर्स पोर्टल जे की उमेद मार्ट आहे, त्या उमेद मार्टवरून तुम्हाला घर बसल्या तुमच्यापर्यंत सगळ्या महिलांचे प्रोडक्ट आपल्याला मिळतील. थांबूयात, धन्यवाद.